अरे जगदीश, लोहारकाम करणाऱ्या जोडप्यावर आधारलेली ही कथा आहे रे. हे जोडपं कसं राहतं, काय खातं पितं, त्यांचा देव कोणता, त्याची पूजा ते कशी करतात, आपल्या धंद्याचा त्यांना कसा अभिमान आहे, गरिबीत देखील ते कसं आनंदानं जगतायत, याचं वर्णन करणारं एक गाणं हवंय. मी खूप तऱ्हांनी प्रयत्न केला पण नाही जमत आहे. भालजी पेंढारकरांनी जगदीश खेबुडकरांना आपली अडचण अशी सांगितली तेव्हा खेबुडकरांनी त्या अडचणीतून भालजींची सुटका केली का? त्यांना हवं तसं गीत साकारलं का? कसं? आता ते गीत कोणतं हे तर तुम्हाला थंबनेलवरून कळलेलं आहे, पण या गीताचा हा संपूर्ण रंजक प्रवास जर जाणून घ्यायचा असेल तर मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपण आहात मैत्र यूट्यूब चॅनलवर आणि आपल्यासोबत मी आहे आपली सखी सुनीता. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, या साधी माणसं चित्रपटातल्या सुवर्ण गीताची स्मरणयात्रा मी आज तुम्हाला घडवते आहे.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
भालजी पेंढारकरांचा हा चित्रपट साधी माणसं 1965 साली पडद्यावर झळकला. त्यावेळच्या लोकजीवनाला अनुसरून साधं कथानक आणि तितक्याच साधेपणानं पडद्यावर चितारलेला असा हा चित्रपट. निर्मिती दिग्दर्शनाबरोबरच कथा, पटकथा, संवादलेखन सगळं काही भालजींचंच. एकमेकांवर नितांत प्रेम करणारं एक जोडपं, खेड्यात राहणारं, लोहार काम करणारं, एका ट्रक ड्रायव्हरच्या रूपानं या जोडप्याच्या आयुष्यात खलनायकाचा प्रवेश होतो आणि मग चित्रपटाची कथा काही वेडी वाकडी वळणं घेत पुढं सरकतं. कथानकात खूप काही अतर्क्य घडतं असं नाहीये, पण साध्या माणसांचं तितक्याच सच्चेपणानं केलेलं कथन थेट हृदयाला मात्र भिडतं. सूर्यकांत, जयश्री गडकर, राजशेखर, सुलोचना, चंद्रकांत गोखले अशी तगडी स्टारकास्ट या आणि इतरही कलाकारांच्या सहज सुंदर अभिनयामुळं चित्रपटानं आगळी उंची गाठली. त्यामुळं चित्रपट विलक्षण लोकप्रिय झाला. या चित्रपटाला रसिक प्रेक्षकांनी तर भरभरून दाद दिलीच, पण राजमान्यतेची मोहरही या चित्रपटावर उठली. तब्बल 9 राज्य पुरस्कारांबरोबरच उत्कृष्ट चित्रपटाचं राष्ट्रपती पदकही साधी माणसाला मिळालं. आता जवळजवळ 60 वर्ष होत आली आहेत. चित्रपट कदाचित विस्मरणात गेला असेल, पण ह्यातली गाणी मात्र सदा सतेज आहेत.
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी, जात गुलाब जाई जुई.
नको देवराया,
देवराया अंत तपाहो प्राण हा
राजाच्या रंगमहाली,
सोन्याचा बाई पलंग, रुप्याचं खांब तेला मोत्याची झालर.
वाट पाहुनी जीव शिणला.
वाट पाहुनी जीव शिणला, दिसा मागून
आणि आज ज्या गाण्याच्या जन्माचा किस्सा मी तुम्हाला ऐकवतेय ते ऐरणीच्या देवा.
दिन व्हावा बरुच धनी मातुर माझा देवा वागावानी असू दे.
सगळीच गाणी आजही गुणगुणली जातात. याचं संगीत आनंदघन यांचं. ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी म्हणून सांगतेय, आनंदघन म्हणजे लता मंगेशकर. लता दीदींनी काही मोजक्याच marathi चित्रपटांना संगीत दिलंय. त्यातल्या पहिल्या रामराम पाहुणं या चित्रपटाचा अपवाद वगळता इतर चित्रपटांकरता आनंदघन हे टोपण नाव त्यांनी घेतलं होतं. लता दीदींनी या साधी माणसं चित्रपटाच्या स्वभावधर्मानुसार अतिशय साध्या, सोप्या, सहज गुणगुणता येतील अशा चाली गीतांना दिल्या. त्यामुळंच ही गाणी आजही आपल्या ओठांवर आहेत. बघा, दुरून कुठून जरी गाण्याचे सूर कानी पडले तरी आपले पाय थबकतात. मनाशी सहज आपण गाणं गुणगुणायला लागतो.
गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत माळ्याच्या.
खरं तर या साधी माणसं चित्रपटाकरता भालजींनी स्वतःच गीतलेखन करण्याचं ठरवलेलं होतं. योगेश या टोपण नावानं ते गीतलेखन करत. भालजींच्याच आधीच्या mohityanchi manjula या चित्रपटाकरता जगदीश खेबुडकरांनी गाणी लिहिलेली होती आणि उत्तम गाणी दिलेली होती.
बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
mohityanchi manjula चित्रपटातली ही गाणी तुम्हाला निश्चित आठवत असतील.
झाला साखरपुडा ग बाई थाटाचा, झाला साखरपुडा.
इतकी उत्तम गाणी देऊन सुद्धा भालजींनी साधी माणसं करता मात्र खेबुडकरांचा विचार केला नव्हता. चित्रपटातल्या एका प्रसंगाकरता नको देवराया हा संत कान्होपात्रा यांचा अभंग त्यांनी निवडला. अन्य गाणी देखील लिहून झाली, पण एका थीम वजा गाण्याशी ते अडले होते. आधी मी तुम्हाला इंट्रोत सांगितल्याप्रमाणे लोहारकाम करणाऱ्या त्या जोडप्याचं जगणं एका गीतातून प्रेक्षकांपर्यंत त्यांना पोहोचवायचं होतं. खूप प्रयत्न करूनही गाणं काही त्यांना मनासारखं जमेना. तेव्हा मग स्वतःची हार मान्य करत भालजींनी जगदीश खेबुडकरांना फोन केला. खेबूडकर शिक्षकी पेशात. भालजींचा फोन आला तेव्हा ते वर्गावर तास घेत होते, पण मुख्याध्यापकांनी दुसऱ्या एका शिक्षकाला वर्गावर पाठवून खेबुडकरांना मोकळं केलं.
खेबूडकर स्टुडिओत येताच भालजींनी आपली अडचण मोकळेपणानं त्यांना ऐकवली. चित्रपटाचं कथानक काय आहे ते सांगितलं, गाण्याचा उद्देश कथन केला. हे सगळं ऐकत असतानाच खेबुडकरांच्या डोक्यातलं विचारचक्र फिरू लागलं. लोहारांचा देव तो म्हणजे ऐरणीशिवाय दुसरा कुठला असणार? त्याची पूजा करायची तर ठिणग्यांचीच फुलं वाहावी लागणार वगैरे वगैरे. ते चटकन म्हणाले, बाबा तुम्ही सांगत असतानाच डोक्यात काही ओळी तयार होत आहेत. मला चटकन एक कागद आणि पेन द्या. त्याचं काय झालंय, वर्गावरून तडक तुमच्याकडेच आल्यामुळं माझी बॅगही स्टाफरूममध्येच राहिली आहे, त्यामुळे वही पेन नाही आहे माझ्याकडे. मग कागद पेन हातात पडताच खेबूडकर स्टुडिओतल्या एका रिकाम्या खोलीत बसले आणि झरझर कागदावर ओळी उतरल्या. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
या समाधानी जोडप्याचा जीवनाकडं बघण्याचा दृष्टिकोन सांगताना त्यांनी लिहिलं,
सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी.
त्यांनी दुःखाला नाकारलेलं नाहीये, संकट येणार हे गृहीत धरलेलं आहे, पण सोसण्याचं झुंजण्याचं अंगी बळ येऊ दे अशी प्रार्थना केलेली आहे.
घाव बसल घावावरी, सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे.
लोहारकाम करणाऱ्या ग्रामीण जोडप्याचं हे गाणं आहे याचं भान खेबुडकरांनी संपूर्ण गाण्यात सांभाळलेलं आहे. त्यामुळं चन खाऊ लोखंडाचं,
लेऊलेन गरिबीच चन खाऊ लोखंडाच,
लक्ष्मीच्या हातातली चवरी व्हावी वर खाली,
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा
अशा त्या व्यवसायाशी संबंधित प्रतिमाच त्या गाण्यात येतात. शिवाय सुक दुःख, लेऊ लेणं, वागावानी असे अस्सल ग्रामीण बाजाचे शब्द गाण्याची रंगत वाढवतात. लतादीदींनी संगीतरचना करतानाही मोजक्याच वाद्यांचा वापर केलाय. त्यात लोहाराच्या भात्याचा, घणाच्या घावांचा आवाज अतिशय खुबीनं वापरलेला आहे.
आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
गाण्याच्या चित्रीकरणाविषयी तर काय बोलावं, एकतर 60 वर्षांपूर्वीचा तो काळ, शिवाय चित्रपट भालजींचा, त्यामुळं जोडप्यावर चित्रित होणारं गाणं असलं तरी शारीरिक जवळीक पडद्यावर दाखवण्याची शक्यताच नव्हती. तरीही नायक सूर्यकांत आणि नायिका जयश्री गडकर यांनी डोळ्यातून व्यक्त केलेल्या भावदर्शनामुळं दोघांच्या देहबोलीतून ओसंडून वाहणाऱ्या एकमेकांविषयीच्या प्रेमभावामुळं हे गाणं अत्यंत रोमॅन्टिक वाटतं.
धनी मातुर माझा.
देवा वागावानी.
अशा या सदा सतेज म्हणजे एव्हरग्रीन गाण्याच्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ तर आवर्जून पाहाच, पण त्याआधी आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्यासारख्या रसिक मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर अशा रंजक, माहितीपूर्ण, उत्तमोत्तम व्हिडिओज करता आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन्स करता आठवणीनं बेल आयकनवर क्लिक करा आणि इतर प्लेलिस्टमधले व्हिडिओज देखील आवडीनुसार सवडीनुसार पाहत राहा. तर मग भेटत राहूया आपल्या या मैत्र यूट्यूब चॅनलवर. नमस्कार.